निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
बिल्डर विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी दोन लाख रुपयांची लाच मागून त्यापैकी एक लाख सत्तर हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिघी पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदाराला रंगेहात पकडले. अमोल जाधव असे अटक केलेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. याबाबत एका बेचाळीस वर्षाच्या नागरिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. चारहोलीतील चोवीसावाडी येथे तक्रारदार यांनी बिल्डर करून फ्लॅट खरेदी केला होता, परंतु बिल्डरने हा फ्लॅट परस्पर दुसऱ्याला विकून तक्रारदार यांची फसवणूक केली होती. बिल्डर विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबत दिघी पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला होता. या तक्रार अर्जावरून बिल्डरवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यास मदत करून पुढील योग्य ती मदत करण्यासाठी पोलीस हवालदार अमोल जाधव याने तक्रारदार यांच्याकडे दोन लाख रुपयांची लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीची पडताळणी सोळा व अठरा जुलै रोजी करण्यात आली. त्यात हवालदार जाधव यांनी तडजोडी अंती एक लाख सत्तर हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली. आळंदी विश्रांतवाडी रोडवरील वडमुखवाडी येथे गुरुवारी दुपारी तक्रारदाराकडून एक लाख सत्तर हजार रुपये घेताना हवालदार जाधव याला पकडण्यात आले. दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्रीराम शिंदे तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.